नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, मी संजय गायकवाड वसंत शेवगा शेती या शेतकऱ्यांच्या यूट्यूब चॅनेलवर आपले मनापासून स्वागत करतो. पावसाळा म्हणजे आनंदाचा ऋतू, नवजीवनाचं वरदान, शेतकऱ्याची आशा आणि हिरवगार रान. पण या हिरवळीत लपलेलं असतं तणांचं साम्राज्य. तण एवढ्या वेगाने वाढतं की पिकांना त्रास होतो आणि शेतकऱ्यांची डोकेदुखी वाढते. शेतकरी गोंधळून जातो आणि पटकन उपाय म्हणून तणनाशक वापरतो. पण हे करताना योग्य माहिती नसल्यास मातीचे आरोग्य बिघडते, पिकांचे नुकसान होते आणि शेवटी उत्पादन कमी होते. काही जण मजुरावर अवलंबून राहतात, पण वारंवार खुरपणी करणे महागडे आणि अवघड काम ठरते. ओल्या मातीत खुरपणी केली की माती घट्ट होते आणि पिकांनाही त्रास होतो. अशा वेळी शेतकऱ्यांचा खरा सोबती म्हणजे ब्रश कटर. ब्रश कटरने तण पटकन कापता येतं, खर्चही कमी येतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कापलेलं तण शेतातच कुजून मातीची सुपीकता वाढवतं. काही शेतकरी आंतरमशागत करतात, पण पावसाळ्यात हलकी आणि मर्यादित मशागतच योग्य ठरत असते. तणनाशकांचा वापर हा शेवटचा पर्याय म्हणून करावा. शेवगा शेतीमध्ये तणनाशक वापरताना मातीमध्ये पुरेसा ओलावा असावा. फवारणी करताना वारा नसावा आणि नोझलला कॅप लावूनच हळूवार फवारणी करावी. शेवगा शेतीमध्ये राऊंडअप हे तणनाशक आपण वापरू शकता. त्याचं प्रमाण हे प्रतिपंप 100 ते 150 ml घ्यावे. सोबत युरिया किंवा मोठं मीठ घ्यावं. त्यामध्ये स्टिकर मिसळून फवारणी करावी. फवारणी करताना सुरक्षितता सर्वात महत्त्वाची असते. ग्लोव्ज, मास्क, सुरक्षित कपडे वापरल्याशिवाय शेतामध्ये उतरू नका. जोरदार वारा, सततचा पाऊस आणि माती कोरडी असताना फवारणी करू नका. शेतकरी मित्रांनो, माझ्या अनुभवावरून सांगतो, पावसाळ्यात ब्रश कटरने नियमित तण कापणे हा सर्वात सोपा, स्वस्त, परिणामकारक आणि सुरक्षित पर्याय आहे. हिवाळी आणि उन्हाळी दिवसात शेवगा शेतीमध्ये तणांचा त्रास तुलनेने खूप कमी येतो, कारण हे पीक अल्प पाण्यामध्ये छान वाढते. आजच्या व्हिडिओमध्ये मी माझा प्रत्यक्ष अनुभव तुमच्याशी शेअर केला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच उपयुक्त ठरेल असा माझा विश्वास आहे. अधिक माहितीसाठी आणि शेवग्याच्या इतर बारकाव्यावर माझं शेवगा शेती एक वरदान हे शेवगा शेती पुस्तक तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरेल. तुम्हाला पुस्तक हवं असेल तर स्क्रीनवर दर्शवलेल्या नंबरवर मला पुस्तक हवं आहे असा एक व्हॉट्सअप मेसेज करा. तुम्हाला संपूर्ण डिटेल्स लगेचच व्हॉट्सअप केल्या जातील. शेतकरी मित्रांनो, तुमचं शेत हिरवंगार राहो, उत्पादन भरभराटीचं मिळो अशी मी आपणास शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद. जय जवान, जय किसान. शेवगा शेती एक वरदान.